नमस्कार, जय श्रीराम. भरपूर दिवसानंतर तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपला एका आता जो नॉर्मल रुटीन असेल त्या ब्लॉगवरती, कारण आता संपलं इलेक्शन, संपलं सर्व सर्व. तर आता आपण आपल्या ब्लॉगवरती लक्ष देऊया. तर गाईज आज आहे शनिवार आणि आता उठलो आहे मी किती दोन वाजले, दोन अडीच वाजले असेल, कारण एवढे दिवस आराम करायला नाही भेटायचा, आज एकदम प्रॉपरवाला आराम भेटला. तर आज आहे शनिवार, तर बघूया आजच्या दिवसाचा जो काय रुटीन असेल तो या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि कंबाईन ब्लॉग असेल दोन दिवसाचा की सिंगल ब्लॉग असेल ते तुम्हाला थोड्या नंतरच समजेल, कारण बघूया आज काय रुटीन आहे काय नाही आपला. मला तर वाटत नाही की खास आपला काय रुटीन असेल काय दाखवायला भेटेल, कारण कुठे जायचं वेळचं तर नाही आहे, प्लॅन तर नाही आहे, तरी पण मी ट्राय करेल काहीतरी तुम्हाला इंटरेस्टिंग दाखवायचा. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला पहिले आपण जाऊ आता देवलात बजरंगबलीच्या, तिकडून मग आल्यावरती घरी जेवूया वगैरे, नंतर मग कसं काय ते बघूया. तोपर्यंत काय चार पाच तर वाजतीलच, चार तर हमखास वाजतील, अर्धा दिवस तर असंच संपेल. म्हणून बोललो की बघू कसं कंबाईन करेल की काय करेल ते. आणि इलेक्शन इलेक्शन आता इलेक्शनसारखं नाही राहिले, माहिती तुम्हाला काय चाललं आहे, फक्त पैशांचा खेळ. किती पण काय बोलतात त्याला, जनतेने किती पण हे केला, मशीन ई व्ही एम मशीनमध्ये काय असतं काय नाही सर्वांना माहिती आहे आजकाल काय चाललं आहे इलेक्शनमध्ये. ते आता सोडून द्या, जाऊन द्या, जे काय असेल ते झालं ते झालं, आता संपले इलेक्शन, संपल्या त्या इलेक्शनच्या बाता. तर चला जाऊया आता देवळात आपण.
आज शनिवार तर आज व्हेज जेवण एकदम सिम्पलवाला, तर जेवून घेऊया चला.
तर ना आता मला एक दोन कामं आहेत, ती कामं करू दे जरा. कॅश काढायची होती आणि जरा एक स्नॅक्स आणून द्यायचं आहे घरी, ते करू नये. आळसच जात नाही, आळसच जात नाही. चला आता वाजले असे पण आता तीन वाजले, हे करता करता चार साडेचार झाला, दिवस संपला अर्धा इथंच. पाव किलो ढोकळा करू ना. घेतला नाश्ता, स्नॅक्स घेतलाय, ढोकळा. जेवलोय मी आताच, पण हे मला नाही पाहिजे, घरी जायचे. तर आता घरी जाऊया, बघू आता काय खास असा काय प्लॅन नाही आहे. आणि भरपूर तर झाले मी गावात पण नाही गेलो आपल्या नानाच्या इथे घरी, ना ऑफिसवर गेलो ना काय. मला वाटतं मी आता सतरा का अठरा दिवस झाले गेलोच ना तिकडे. तर आता संध्याकाळी जाऊया तिकडे.
कारण फिरायला गेलो फिरायला गेलो त्याच्यानंतर इलेक्शन, त्याच्या आधी पण फिरायला जायच्या आधी इलेक्शनचा असायचं, मग त्या विक्रांत भाऊच्या इथं असायचं, त्याच्यामुळं पूर्ण नाहीच जायला भेटलं. तर चला आता जाऊ घरी, मग थोड्या वेळाने जाऊ तिथं आपल्या इथं घरी गावात या. ओके. इकडे ना भरपूर असे पक्षी आहेत, खाडीवरचे जे असतात ना मोठे मोठे पक्षी आहेत आतमध्ये. पाईपलाईन ओपन केल्यापासून सर्व दिसतात पक्षी आणि एकदम रेअरवाले. हे धूरवाला आलाय बघा, मच्छरसाठी धूर मारतात ग्रामपंचायतवाले.
तर आता समूला सोडायला आलोय क्लासला भरपूर दिवसानंतर. तर आता चला चला.
आता सोडलं याला समूला, परत जाऊन आराम करू आता घरी. प्लॅनच नाही, भरपूर झोप यायला लागले, आळस यायला लागले भरपूर. चला आता. तर गाई जाताना टाइमपास करता करता रील स्क्रोल करता करता झाली संध्याकाळ. बत्ती वगैरे करून आलो, गावदेवाशी पण जाऊन आलो. आता काहीतरी खाऊया संध्याकाळचा, बघू लाईट लाईट असं काहीतरी असेल जे काय ते खाऊ. अजूनपर्यंत काय माझा प्लॅन फिक्स नाही कुठं जायचं आहे आपल्याला काय नाही. जायचं असं तर माहिती आहे मी दुपारीच निघून जातो. तर बघू आता बसून राहू घरात, काय होतोय काय बनतोय प्लॅन, कसं काय होतंय ते. चला दाखवेल तुम्हाला मी ब्लॉगमध्ये. टाईम बघा काय झाला, साडेआठ वाजले. तर हॉलमध्ये सकाळपासून एकाच जागेवर लोलतोय, रील्स बघतोय, स्क्रोल करतोय स्क्रोल करतोय, तेच चाललंय. बाहेर निघायचं काही मनच होत नाही. तर आता विचार केला काय परत जेवतो आता संध्याकाळचा, रात्रीचं जेवण करतो, नंतर मग बाहेर जातो. तर चला आता जेवून घेऊया, जेवल्याच्या नंतर जाऊया बाहेर, मग येऊ आपण थोडा लेट घरी. या चला आता घेऊया जेवून. तेच चाललंय, जेवतोय, नाश्ता करतोय, लोलतोय, जेवतोय, खातोय, लोलतोय. काय आता आरामचा दिवस आहे आज, सॅटर्डे आहे ना, म्हणून शनिवारी काय आपण माहिती आहे ना. चला आता बघा काय घेतलंय, भाकरी भाज्या घेतल्या दोन. कसली भाजी आहे?
सांडगे.
सांडगे, आम्हाला नाही माहिती कसली आहे ती. चिक्की घेतली, गोड भात पण आहे. आता घेऊयात जेवून. चला उतरलोय दिवसभराचा खाली, म्हणजे मगाशी समूला सोडायला गेलतो आणि ते कामासाठी उतरलोय, आता बिनकामाचा उतरलोय खाली. तर आता गावात चाललोय जरा, भरपूर दिवसानंतर भेटू आता सर्वांना. चलो आता वाट बघतोय मी, नाना येतात ना, मग ती गाडी घेऊन जातो, एन एस एस घेऊन जातो. आता तिची चावी ना आणली मी खाली, दोन मिनटात येतील आता नाना, जाऊ मग आपण तिथून बघू कसं काय ते. पंधरा दिवसानंतर आलो इथे, पंधरा दिवसानंतर, जास्त दिवस झाले, पंधरा पण नाही. किती दिवसानंतर व्लॉग मध्ये दिसते.
मकर संक्रांती मकर संक्रांतीसाठी मकर संक्रांती विश नाही केलं. हॅपी मकर संक्रांती.
तू होती का इथे, गायब होती कुठं?
मागं
किती दिवसानंतर ब्लॉग मध्ये दिसते, पंधरा दिवसानंतर.
पंधरा
बाकी गँग आपली कुठे आहे?
घरी झोप.
झोपले? झोपू दे, झोपू दे, जा.
शिवांश आहे.
कुठे आहे? जा मग जा. कॉंग्रॅच्युलेशन.
डॉलर झालं.
किती डॉलर झाले?
सिक्स्टीन डॉलर यो बोलते.
काही आता एकटाच निघालोय जरा कुठेतरी फिरायसाठी. गावात गेलो, गावात नाना सगळे नाही, कुठे बाहेर गेले, बारक्या आपल्या चिल्ली बिल्ली लोकांना भेटलो. तर तिकडं आला मला कंटाळा, तर बोललो का चला जरा राऊंड मारून येऊ. आता एकटाच निघालोय. आपले बाई लोक पण सगळे बिझी आहेत. मयूर भाई आत्ताच घरी चाललाय बोलतो, दिवसभर थकून कुठं गेलेला तो. बाकीचे पण आपले भाऊ लोक कोणी बाहेर आहे, कोणी बिझी आहे. चला जरा एक असा गेडी मारून येऊया, जरा फिरून येऊया. एकटाच आपल्याला काय हे नाही, एकटा फिरायला पण काय आपण हे नाही करत. चलो जरा बघू, अजून काय प्लॅन नाही. पहिला पूल पार करून द्या, मग बघू कुठे जायचं. जाऊन जाऊन आपल्या काय ज्या ठराविक जागा आहेत तिकडेच कुठेतरी जाऊया आपण. चलो आता राऊंड मारून फिरून आलोय, म्हणजे डायरेक्ट तिकडून नाही गेलो, हॅपी होली मेडोस वगैरे तिकडून आलोय. आता घाणेकरच्या इथे बघा मेडोसचा सर्कल, आणि चाललोय असती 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 एकटाच पुढे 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 पुढे. आणि हा रस्ता ना एक नंबर आहे तिकडचा, जो फीलच भारी येतो एकदम. असा बाजूला डोंगर आहे आणि ओपन रोड आहे, मस्त खुली खुली हवा येते, जाम भारीवाला रोड आहे हा. तर बघा का भारी रस्ता आहे, एक नंबर ॲम्बियन्स. ये खुली हवाएं.
हात सोडून गाडी चालवायला शिवाय भेटतात मग, आणि दोन्ही हात सोडून चालवायला अजून शिवाय भेटतात. पण काय कंट्रोल होत नाही. पण रस्ता खाली आहे म्हणून सोडला, असंच नाही सोडला. एक नंबर रस्ता आहे बघा, भारी एकदम. सो फिरत फिरत आलो आता उपवनला, आणि उपवनला क्राऊड बघा. सॅटरडे आहे ना, सॅटरडे आज, म्हणून हे सर्व असे शॉप्स लावलेत लोकांनी, वॉफलचे, शोरमाचे, चिप्सचे, काय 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 नवीन नवीन भरपूर चालू झाले, ज्वेलरी बिलरी आता इथे. तर आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, इथं जरा वेळ असं चिल आउट करत बसणार आहे साईडला कुठेतरी शांत, एक दोन तास जरा पीस ऑफ माइंड घेत. चला आता प्लेस शोधू, कुठेतरी जागा शोधू ना बसू, कारण क्राऊड फट्टे आहे बघा. बसायला जागा भेटते का आता काय माहिती कुठे. बघा भारी ॲम्बियन्स, जाम आपल्याला आवडते यार ही जागा. समोर महादेव, हे बघा, म्हणजे लाईट लावले ना, महादेवाचा स्टॅच्यू येतो तलावाच्या आतमध्ये पाण्यामध्ये. गाईच आलो घरी आता, आणि भरपूर वेळ थांबलो तिकडं. त्याच्यानंतर मग ब्लॉग काही शूट केला नाही, डायरेक्ट तुम्हाला येताना दाखवलं. आणि आता पोचलो, फ्रेश वगैरे झालो, चॉकलेट खातो आता. आत्यानी पाठवलं आमच्या चॉकलेट आमच्यासाठी. तर आता हा ब्लॉग करू आपण इथेच एंड, आणि भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. दोन दिवसाचं कंबाईन करणार होतो पण नाही करत कंबाईन, परत मग ब्लॉगमध्ये गॅप पडेल का, कारण आज पण ब्लॉग टाकला नव्हता म्हणून. तर आज जेवढा काही होईल तेवढा मी करेल अपलोड. तर चला आता ब्लॉग एडिट करून करेल आराम. तर बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये उद्या. चला.